Hey you all and very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आजचा हा व्लॉग असणार आहे माझ्या भावाच्या Engagement स्पेशल. आणि जी काही मी एंगेजमेंटसाठी शॉपिंग केलेली आहे, मागच्या व्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की मी शॉपिंग करायला चाललेली आहे, ती सगळी शॉपिंग जी आम्ही केली होती ती मी पॅकिंग करून ठेवणार आहे आता. म्हणजे वेळेवर जेव्हा केव्हा आम्हाला त्याचं काम राहील तेव्हा पटापट आम्हाला सगळ्या गोष्टी वेग व्यवस्थित दिसतील आणि आम्हाला द्यायला पण प्रेझेंट करायला पण व्यवस्थित वाटेल. तर असं सगळं एंगेजमेंटचं जे काही असतं ते सगळं पॅक करून मी आता ठेवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग आता तयारी आपण सुरू करूया.
तर सर्वात आधी मी इथे हे ब्लाऊज पीस जे देतात श्वासनी, ज्या पाच अक्षवान करतात त्यांना ब्लाऊज पीस द्यायचे असतात, त्यासाठी मी असे मस्त बटवे आणलेले आहेत, थोडेसे वेगळे युनिक आहेत आणि हे इतवारी मार्केटमधून आणलेले आहेत नागपूरच्या. तर मग आता यामध्ये आपण ब्लाऊज पीस भरूया. एक पूर्ण असं श्वासनीला ओटी गेली पाहिजे अशा टाईप आम्ही भरत असतो. Nanu you play with this please. तर यामध्ये एक ब्लाऊज पीस आणि पाच ओटीचं सामान, तर त्यामध्ये नारळ, थोडासा नारळाचा तुकडा, हळकंड, बदाम, सुपारी आणि एक खारीक अशा पाच वस्तू आम्ही टाकतो. थोडासा तांदूळ, म्हणजे पूर्ण ओटी होते एक श्वासनीला. ही बदाम घेतली मी, असे थोडेसे तांदूळ यामध्ये टाकायचे, थोडंसं खोबरं आणि खारीक. असे छोटासा खोबऱ्याचा तुकडा आपण यामध्ये टाकायचा. बस बस झाले नाही, पाच झाले. कर कर.
असे तांदूळ टाकायचे.
तर आता ह्या श्वासनीला ओटी देण्यासाठी जेव्हा ते ओटी भरतात नवरीची, तर पाच बायांना आमच्याकडे असं देत असतात. तर हे रेडी करून घेतलं म्हणजे वेळेवर काही धावपळ होत नाही. तर ह्या पाच पुटल्या आमच्या रेडी झालेल्या आहेत. नवरीसाठी आम्ही द्यायला ही एक पर्स घेतलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की सगळं आम्ही साक्षगंधासाठी नवरीसाठी काय काय घेतलेलं आहे. तर काही वस्तू ॲक्च्युली त्यांच्याकडे आम्ही ऑलरेडी देऊन ठेवलेल्या आहेत की तिला ज्या लागणार आहे अगोदरच रेडी होण्यासाठी, आणि बाकी आम्ही आमच्यासोबत घेऊन जाणार आहे. तर त्यामध्ये एक ही पर्स आम्ही घेतलेली आहे. काहीही विसरू नये म्हणून मी एका ह्याच्यात सगळ्या गोष्टी टाकून ठेवते. तर ही पर्स पण मी यात टाकून ठेवते. तर ही एक बाजूला काढून ठेवली मी पर्स. त्यानंतर नवरीला ओटी घेण्यासाठी कापड जो लागतो तो एक आम्ही आणलेला आहे. तर हा एक वेगळा काढून ठेवते. एकाच ठिकाणी सगळ्या वस्तू करून ठेवायच्या म्हणजे वेळेवर आम्ही काहीही विसरणार नाही.
आता आपण सगळ्या इथे नवरीची जी मेकअपची किट आहे ती रेडी करू. तर ॲक्च्युली आम्हाला खूप छान तर मिळाली नाही, पण मला अशी हवी होती की जे मेकअप बॉक्स मिळतो तो खूप म्हणजे जागा कन्झ्युम करतो, जेव्हा केव्हा आम्हाला कुठे कॅरी करायचं आहे तर मग तो डिफिकल्ट होतो. म्हणून मला अशी ट्रान्सपरंट नव्हती हवी, पण अशी फोल्डेबल हवी होती की जी इझिली कुठेही कॅरी करता येईल आणि डबलचीच हवी होती. तर तसं काही मिळत नव्हतं आणि अनायाबरोबर आम्ही गेलो होतो शॉपिंगला, त्यामुळे आम्हाला फार काही फिरता पण आलं नाही. तर आम्हाला ही एक सुंदर मिळाली जी की सिम्पल सोबर आहे पण छान दिसायला आहे, तर मग आम्ही ही आणलेली आहे. आता मी मेकअप बॉक्स पॅक करते. तर आता मेकअप बॉक्समध्ये काय काय, तर मी काय काय वस्तू आणलेल्या आहेत, मी एक लिस्ट बनवून गेली होती आणि त्या सगळ्या मी घेऊन आलेली आहे. पण तरीसुद्धा आमचं काही काही राहून गेलेलं आहे, काही गोष्टी विसरलेलो आहे किंवा लेट झालं होतं अनायामुळे, त्यामुळे आम्ही परत आलो. पण आम्हाला आज ते मग म्हटलं आज भरूया, म्हणजे जे काही कमी पडतं ते आणायला बरं होईल. तर सर्वात आधी एक मी लिप केअर घेतलेला आहे आणि सगळ्या गोष्टी आम्ही चांगल्याच क्वालिटीच्या घेतल्या, म्हणजे तिला पण वापरायला बरं पडेल पुढे. तर हे एक लिप केअर मी घेतलेलं आहे. त्यानंतर एक छोटंसं फेस वॉश आम्ही घेतलेलं आहे. एक इथे लॅक्मेचं मी काजळ घेतलं, मी जे वापरते तेच मी घेतलेलं आहे कारण मला माहिती मग हेच बेस्ट आहे म्हणून तेच ब्रँड घेतलेलं आहे. त्यानंतर इथे एक लॅक्मेचं सी सी क्रीम घेतलेलं आहे आणि ज्या बेसिक गोष्टी लागतात मेकअप किटमध्ये त्या सगळ्या आम्ही घेतलेल्या आहेत. तर यामध्ये एक कंगवा आणि आरसा असं आलेला आहे, ते पण मी इथे घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथे एक लिप कलर घेतलेला आहे आणि खूप सुंदर आहे हा कलर. तर मी हा एक मस्त ब्राउनिश शेडमध्ये घेतलेला आहे लिप कलर, तर म्हणजेच ही लिक्विड लिपस्टिक मी घेतलेली आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टिकल्यांचे पॅकेट्स, तर मी इथे भरपूर सारे आणले, काही माझ्यासाठी पण आणलेले आहेत. तर हे तर माझं आहे. तर दोन दोन प्रकारचे टिकल्यांचे पॅकेट्स आणलेले आहे. एक मल्टी कलरमध्ये आहे, म्हणजे साडीवर मॅच वगैरे जर लावायचं असेल तर हे लावता येईल. आणि एक रेडमध्ये आणला आहे, कारण कोणाला मे बी आवडत नाही मल्टी कलरवाले, तर मग रेड जर सिम्पल लावायची असेल तर ते असे दोन मी टिकल्यांचे पॅकेट घेतलेले आहे, तर ते पण मी मेकअप बॉक्समध्ये पॅक करून घेते. त्यानंतर एक छोटासा नेकलेस आम्ही आणलेला आहे सिम्पलमध्ये, तर हा ट्रेडिशनलवर खूप छान जातो आणि जी साडी आहे ती पण ट्रेडिशनल आहे. मे बी जे एंगेजमेंटला वेअर करायचं ते दुसरं असेल, पण म्हटलं एक साधं ट्रेडिशनलच आपण घ्यावा म्हणून एक सिम्पल साधा असा असा मी नेकलेस घेतलेला आहे. खूप सुंदर आहे छोटासा. तर असा हा सिम्पल सोबर खूप सुंदरसा असा मी नेकलेस घेतलेला आहे नवरीसाठी आणि त्यावर असे छोटे छोटे इयरिंग्स आहेत. मला तर हा नेकलेस फारच आवडला, ट्रेडिशनलवर खूप सुंदर जातो. त्यानंतर मी एक छोटीशी मस्त साडी पिन घेतलेली आहे, एकदम ट्रेडिशनलवर मॅच होईल असं सगळं घेतलेलं आहे आम्ही. एक मस्त छोटासा क्लचर घेतलेला आहे.
त्यानंतर एक नेल पेंटची बॉटल घेतलेली आहे. आणि इथे एक कॉम्पॅक्टचा कॉम्बो घेतलेला आम्ही. तर यामध्ये ना कॉम्पॅक्ट पावडर आहे आणि एक हायड्रेटिंग क्रीम आहे. तर हे एक म्हणजे एक मॉइश्चरायझर प्लस कॉम्पॅक्ट असं दोन गोष्टी आम्ही घेतलेल्या आहेत. आई आई हा पॅक फोडून टाकू का म्हटलं?
कशाला?
मग एवढा मोठा मावत नाही असा बरोबर.
त्यांच्या ह्याच्यात मावत.
झालं ना सगळं?
हम्म, हे.
ते त्याच्यात नाही जायचं. झालं ना, एवढंच होतं ना?
हो.
काही राहिलं का याच्यातलं? नाही ना, बांगड्याच राहिल्या फक्त आता.
बांगड्या त्याच्यात जवळ्या घेतलेल्या साडीवरच्या.
ओटीत बांगड्या नाही देत का मग?
ओटीत बांगड्या द्या द्या लागेल.
हिरव्या बांगड्या.
एक डझन बांगड्या आणायला पाहिजे होत्या हिरव्या त्या दिवशीच.
तू आता लिहून घे काय काय पाहिजे. थांब थांब हा थांब.
लिहा बरं त्याच्यात.
तर इथे बघा, ही आमची मेकअप किट रेडी झालेली आहे. सगळं काही जे बेसिक लागतं ते सगळं आम्ही घेतलेलं आणि यामध्ये पॅक केलेलं आहे. त्यानंतर इथे मी घेतलेला आहे हा बांगडीचा बॉक्स. ॲक्च्युली बांगड्या ज्या आहेत त्या आम्ही नवरीला ऑलरेडी दिलेल्या आहे, पण बांगडीचा बॉक्स द्यायचा होता म्हणून असा एक छान बांगडीचा बॉक्स आम्ही घेतलेला आहे. तर तो पण मी इथे घेऊन जाते सोबत. आता त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची म्हणजे साक्षगंधाची जी साडी आमच्याकडनं आम्ही देणार आहे नवरीला, तर ती पॅक करायची आहे. तर त्यासाठी मी एक असं हे घेतलेलं आहे साडी पॅक करायला. यामध्ये साडी टाकून देते. थोडीशी ही साडी डेकोरेटिव्ह दिसावी, द्यायला चांगली वाटावी म्हणून यामध्ये थोडेसे थर्माकोलचे बॉल्स मी टाकते. आणि इथे ही साडी पण पॅक झालेली आहे. इथे मी मुलीची जी ओटी भरायची असते ती रेडी करून घेते. तर त्यासाठी आमच्याकडे पोह्यांची ओटी भरतात, तर कुणाकुणाकडे तांदळाची पण भरत असतात. तर त्या ओटीमध्ये काय काय घ्यायचं हे मी तुम्हाला इथे दाखवते.
तर इथे एक एक रुपयाचं नाणं किंवा जे काही नाणं तुम्हाला घेता येईल ते एक नाणं घ्यायचं असतं. खोबरं घ्यायचं असतं, खोबऱ्याचा पूर्ण डोल किंवा असं खोबरं कसं पण काही पण चालतं. त्यानंतर ओटीमध्ये आपल्याला टाकायचे आहे पाच खारक, पाच बदाम, पाच हळकंड आणि सुपाऱ्या पाच. तर अशा पाच गोष्टी असतात. तर नारळ पकडून, तर म्हणून इथे मी पाच बदाम घेऊन घेतल्या, या पाच सुपाऱ्या घेत आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये मी पाच हळकंड आणि पाच खारक टाकणार.
कालची जी ओटी होती त्याच्यामध्ये ना नारळ एक पूर्ण नव्हतं, तर ते आता ते पूर्ण नारळ आणलेलं आहे. तर या नारळामध्ये आम्ही काय करतो, एक रुपयाचा सिक्का टाकतो. तर अशा प्रकारे थोडंसं नारळाला एक होल करून घेतला चाकूनी आणि त्यामध्ये एक रुपयाचा सिक्का टाकला आणि तो ओटीमध्ये आता आम्ही टाकून देऊ. त्याचबरोबर ओटीमध्ये आम्ही हिरव्या बांगड्या नेत असतो, तर इथे हिरव्या बांगड्या आणलेल्या आहेत. तसंच ठेवून दे कागद, असं जसं ते कागद आता घेऊन जातो आणि ह्या हिरव्या बांगड्या टाकून दिल्या. त्याचबरोबर प्रत्येक ब्लाऊज पीस आणि जे आपण ओटी तयार केली आहे श्वासनीसाठी त्यामध्ये प्रत्येक ब्लाऊज पीसामध्ये अकरा अकरा रुपये आम्ही टाकत असतो. तर अशा प्रकारे त्यामध्ये आणि या ओटीमध्ये सुद्धा अकरा रुपये टाकायचे आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं दाखवलं की मी एंगेजमेंटसाठी काय काय पॅकिंग करून घेतलेली आहे. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या एंगेजमेंटसाठी आम्हाला लागणार आहेत, ते सगळं पॅक करून घेतलं, एका जागेवर ठेवून दिलेलं आहे. आता या व्यतिरिक्तही काही गोष्टी लागणार आहे, त्या आम्ही ऑलरेडी मुलीकडे देऊन ठेवलेल्या आहे, त्यामुळे त्या आमच्याकडे नाहीत आता. आणि बाकी जे आहे ते म्हणजे एक फ्रूट्सची टोपली. तर आम्ही खूप सर्व फ्रूट्स नेत असतो, ओटीमध्ये फ्रूट्स पण दिले जातात. तर आधी कसं होतं, एक दोन फ्रूट टाकून द्यायचे, पण आजकाल कसं छान सजवून नेतात. म्हणून एक मार्केटमध्ये पूर्ण फ्रूट्सची टोपली बनवून मिळते किंवा मग ती टोपली विकत ग आणून आपण घरातही छान फ्रूट्स पॅक करून नेऊ शकतो. तर ते सगळं राहिलेलं आहे, ते सगळं आम्हाला वेळेवर करावं लागणार एक दिवसाआधी, कारण ती प्रिपरेशन आधी करून नाही ठेवू शकत, फळं खराब होऊन जातील म्हणून. तर ते एक राहिलेलं आहे. आणि त्या व्यतिरिक्त एक ड्रायफ्रूटचं पॅ पॅलेट पण मिळतं. तर हल्दीराम्समध्ये वगैरे पण आपण गेलो की आपल्याला ड्रायफ्रूटचं पॅलेट मिळतं, ते पण दिलं की छान वाटतं असं द्यायला, म्हणून ह्या दोन गोष्टी आम्ही देणार आहे. त्याचबरोबर आम्हाला हवं तर नवरीसाठी काही गिफ्ट्स वगैरे, चॉकलेट्स वगैरे आपण घेऊ शकतो. तर आम्ही ऑलरेडी गिफ्ट्स पण घेऊन ठेवलेले आहे, तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळतीलच की आम्ही काय काय गिफ्ट वगैरे घेतलेले आहे नवरीसाठी. तर पुढचे ब्लॉग्स बघत राहा आणि ते सगळं तुम्हाला बघायला मिळेलच. तर माझ्या भावानी तिच्यासाठी एक मस्त वॉच आणि परफ्यूम घेतलेला आहे. तर हे सगळं पुढच्या ब्लॉग्समध्ये बघायला मिळणार आहे तुम्हाला. तर आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.